गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार. सो गायज, आपली रियांशी नवीन घरात सकाळ झालेलीच आहे. रियांशी आहे बाहेर, बाबूला पाणी पाजते ती. मग फ्रेश झालो, नाश्ता केला, बोललो चला तुमच्यासोबत बोलू आज. चला मग कसं हो, नाही घर की मजा मजा येते की नाही घरात तुला? बरं वाटतं तुला? सो गायज, हा रूम आहे ना आपला 1 BHK, right ना? 1 BHK बघू शकता घर तुम्ही.
अजून सामान वगैरे काय सेट नाही केलं.
सामान सेट नाही केलं, म्हणजे आज पूजा बिजा बाकी घरातलं त्यांची. इथून आपले हाच पॅसेज आहे, बघू शकता तुम्ही. इथं बघा, अर्ध अर्ध वरती म्हणजे लिफ्टचं काम चालूच आहे अजून. असा आपण डोर ओपन केला तर आपला ह्या हॉलमध्ये ठेवला त्यांनी सोफा. इथं बाबू पितोय दूध, दूध नाही पाणी पितोय. आणि इथं बैल आहे, बैल ठेवला त्यांनी, शोपीस आहे त्यांच्या घरातला ना, राईट ना? इथं हेल्मेट आहे, इथं फ्यूज प्लग आहे, इथं हे दोन फॅन लावले त्यांनी. कलर परत मारणार आहे वाटतं ते. आणि टाकी पण लावली नाही का तुम्ही? टाकी कधी लावणार आहे?
सगळं काम बाकी आहे.
हा आपला हॉल झाला मेन. हॉलच्या नंतर आपला बेडरूम. तर बेडरूममध्ये बघू शकता तुम्ही, सगळा पसारा असंच ठेवला अजून. कारण कपाट आणलं नाही ना अजून.
काय नाही अजून आणलं, भरपूर टाइम आहे सामान सेटिंग करायला.
सेटिंग करायला 2-3 दिवस जातीलच. रात्री आम्ही इथंच झोपलेलो. आणि बघू शकतो काय व्ह्यू, काय व्ह्यू एकदम भारी इकडचा. कुठला एरिया तुम्ही कमेंट करा, जे इकडचे त्यांना माहीत असेल. मस्त वाटतं ना? आणि हा डोंगर कुठला ते सांगा चला. का आठवतं तुम्हाला डोंगर कुठला? सो आपला हॉल आहे, बेड बीड लावला नाही त्यांनी. त्याच्यानंतर आपण इथून आल्याच्या नंतर इथे पण एक विंडो आहे. विंडो तर भरपूर आहे, दोन विंडो आहे. आता त्याच्यानंतर आपण आलो किचनमध्ये. तर किचन भाते Riyanshi भात भात हे ठेवायला लागेल. हा आपला किचन आहे छोटंसं, मस्त सगळं सेट झालं मस्त. इथे टाकी ठेवणार आहे ते. आणि आहे आपला बाथरूम. बाथरूममध्ये रियांचे कपडे तुम्हाला टाकले. रियांचे एवढे कपडे धुशील तू? नाही तुला डिझाईन टाकले का? आणि इंग्लिश आहे इथं, वेस्टर्न.
काय काम करू शकतो?
हा लाईट ऑन करून दाखवतो तुम्हाला. मस्त आहे ना? आता मम्मीला सांग इकडेच राहायला.
बघू आता, तो पण घर बनवतात ना मग इथेच राहतील जास्त.
असं आहे का?
मला तर असं वाटतं की थोडे दिवस राहतील पाहिजे तर.
गॅस तुम्हाला कसं घर वाटलं? आणि यांची इथं प्राईस किती चालू आहे नॉर्मली? किती चालू आहे का प्राईस? 25 ना या रूमची?
25.
सो गायज, या रूम म्हणजे विकत घ्यायचं असलं 25 लाखापर्यंत तुम्हाला भेटू शकतो, 1 BHK.
आणि हायवेवरच आहे.
हां, मी व्ह्यू दाखवला तुम्हाला ना, तुला परत व्ह्यू दाखव.
मेन म्हणजे मेन एरियामध्ये बघू शकता तुम्ही, आपला रोड टच आहे. इथं सर्कल आहे मेन. मग ही गाडी मला तरी बिल्डिंग भरपूर म्हणजे रात्री एवढं चमकत होतं ना बिल्डिंग, भारी वाटत होतं जाम. मेन म्हणजे मला ही बिल्डिंग जास्त आवडली. आपण तर अशाच बिल्डिंग रूम घेणार नंतर परत एकदा. चला आता बघू, आता असं आम्ही इथंच आहे, तुमच्याशी बोलू नंतर, ठीक आहे. चला बाय बाय. हा, लग्न करून काहीतरी फायदा झाला माझा. तुझ्या आईच्या घरी काम करत नाही तर करायला लागलेस तू.
हा, ते लोक बघतात ना की ती काय काय बनवते, काय नाही बनवते. मग त्यावर तू आमच्यासोबत चिटिंग केलीस का? मला बोलते की आता तेच करते, डाळ भात मेथी, डाळ भात मेथी, डाळ भात मेथीची भाजी, आपल्या शेकटाची शेंगा, पापड, मिरची.
मग डाळ मेथी कर चल. तू कर. शेकटा.
शेकटची शेंग मीन्स मोरिंगो मीन्स ड्रमस्टिक.
लवकर चल, जायचंय घरी. तू येतो का रे घरी? हा.
नख मारला होता.
का मेहंदी एवढं चांगलं नव्हतं?
पहिले इथं मारलेला होता, इथं मारला तोंडात नख.
काय? कुणी?
कोणी मारलं?
ऋत्वी अजून कोण?
ऋत्वी काय करतो आपले ऋत्वी?
पृथ्वी बघ काय तुला फेविकॉल तुझ्यावर.
टांग डांग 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 रे ए आ ऋत्वीचा आला. गाणं बोल का, गाणं बोल. आवाज आवाज आवाज.
ऋतीचा पहिला बर्थडे.
तोंडात नको बोलू, बाहेर आवाज काढ. तोंडात कशाला बोलतोय?
जोरात बोल. ऋतीचा पहिला बर्थडे, सारे नाचत आनंदी झाले.
हा. आवाज नाही येत पुढं, आवाज नाही येत तुझा.
हा? येतो.
बोल.
हा.
डान्स कर, मी तर रस्ते तुझ्या
मैं तो रस्ते से जा रहा ता ता तरी पण वाटते.
उठ, डान्स कर.
मैं तो रस्ते से जा रहा ता.
होय, तसं नाही, इथं उभी राहून डान्स कर. तू तुझा डान्स भारी करते, दाखव
मस्त करते बाय.
लवकर दाखव, लवकर.
सर्वांना बघायचं. कर लवकर कर, चल चल. हा, 1 2 3 स्टार्ट, कर जोरात.
मैं तो रस्ते से जा रहा ता ता ता, मिठू बेलपुरी थारा ता ता ता, रस्ते से जा रहा था भेलपुरी थारी, मिर्ची तो मारे टी टी टी, तू तो मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तू तो मिर्ची लगी तो मैं
कर डान्स.
नाच.
क्या करूं. गुलाबी साडी बनवते.
तुला मी साडी कर.
मी तू डान्स कर. तू कुठे डान्स केला शाळेत?
गॅदरिंगला.
कुठला कुठला? खाई के पान बनारस कर, चल कर ना लवकर.
यार, मला एवढी भूक लागली ना, जेवण बनवून माझी हालत कशी खराब केली या लोकांनी. इथं पण नाही सोडली मला जेवण बनवायची. जेवायला बसतेत सगळे मस्तपैकी. जेवण काय ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. हे जेवत नाही? ओके ओके, ठीक आहे. चला, ही फोनवर बोलते, हिला कामाचा फोन आला, तुम्हाला दाखवते आम्ही जेवायला काय बनवलंय.
ए नाही काय मूर्ख असं वाटलं तुम्ही जेवायला ऑर्डर नाही झाला मग.
डाळ भात मेथी.
ए घेऊ का अजून?
ए रीती, नको लाव रे डोक्याला तिच्या.
तिथे नाही अडकणार का?
तुया तुम्हाला पेंटिंग होईना, पेंटिंग पट्टी.
काय ते वरती टाळूला.
तरी तो दिवसभर मोबाईल बघतो आहे करे.
हे बघ ना, भाजी भाजी.
आलेला होते. आलेला.
चला, कपडे नाही आणले?
हा.
हेच घालते आता, जाऊ दे. हेच घालते.
भाऊ हाफ पॅन्टच आणलो का काय? हा,
पार्टी डन.
हाफ पॅन्ट नाही तुम्ही झालं हाफ पॅन्ट.
अगं बाई, मी याची केस घेतली होती.
किती वेळा गेला? लागेल डोका आपल्याला ताप.
हो.
बाबा, बाय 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 बाय. बाबूला शेंगोळ झालाय.
आधीच झाला होता आता उलट मोकळा तरी.
मी असं नाही बोललो की तू इथं आला मग आला, तुला असं वाटतं.
चला जाऊया काय घेतली काय सामान माझं घेतलेलं.
मी तू येतो तू नाही येत आमच्याकडे तू. ठीक. शाळेत जाशील का उद्या? पक्का पक्का. हा, आलो आम्ही घरी आणि बघू शकता मम्मी.
तू खा.
बाबा बोलत मिस नाही केलं तू?
पापा पापा पापाला भर, पापाला भर.
मी आठवण आली माझ्या बाबूची, आली की नाही?
सकाळच्या खाली बघितलं ना, काय वाजवत होती?
हा.
काहीतरी होतं हिच्यात.
काय म्हणतो?
बसायचं स्टँड.
खुर्ची छोटी.
टेबल असेल छोटा.
खा खा.
घे ना.
हे भजी खा.
हेच भेटलं ना रोज फळ फ्रूट तरी काफी आहे.
नाही, मला नको भजी. रोज आले तरी चालेल एक प्लेट.
हम्म.
हा, एक महिना.
सब रेकॉर्ड कर रहा हूँ तेरा.
तुझा ऍपल काप आणि खा.
<coughs> नाही भेटत तुला.
कापलं नाही.
बघ.
सो काय, आलो आम्ही घरी आता. मस्त. कसं वाटलं मम्मीकडे जाऊन? नवीन घर, मजा आली.
तुला तर काय वाटलं आता तू बॅगा घेऊन येशील कपडे.
हम्म?